बेलोरा गावाच्या पुनर्वसनासाठी खासदार प्रतिभा धानोरकर आक्रमक. टाकळीजेना बेलोरा कोळसा खाण क्षेत्रातील बेलोरा गावाच्या पुनर्वसनाचा प्रश्न आता चांगलाच चिघळला आहे. किमान ऐंशी ते शंभर एकर जमिनीची विक्री कंपनीने करून दिल्याशिवाय ग्रामदैवत भंगाराम मंदिराला हटवू देणार नाही, अशी आक्रमक भूमिका खासदार प्रतिभा धानोरकर यांनी घेतली आहे. त्यांच्या या भूमिकेनंतर जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी प्रशासनाला तातडीने निर्देश दिले आहेत. खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या मध्यस्थीने एन ए जमिनीसाठी दुप्पट मोबदला आणि पुनर्वसनासाठी बावीस ऐवजी पंचवीस लाख रुपये मोबदला देण्याचे निश्चित झाले आहे. यात आता दोन लाख रुपयांची वाढ करण्यात आली आहे. मागील बैठकीत खासदार प्रतिभा धानोरकर यांनी जमिनीचा मोबदला चोवीस वरून सव्वीस लक्ष रुपये मिळवून दिला आहे.